सद्गुण अनेक प्रकारचे सांगितलेले आहेत. सर्वच सद्गुण आपल्या अंगी बाणवणं तसं पाहता आपल्याला शक्य होत नाही, कारण आपली विचारसरणी पैकी कोणाचंही कौतुक करणे, कोणाच्याही आनंदामध्ये सहभागी होणे, कोणीतरी काही प्राप्त केलं, काही मिळवलं तर त्याबद्दल तितकाच आनंद वाटणे, अभिमान वाटणे आणि मन भरभरून त्या व्यक्तीचं चांगलं चिंतणे, आशीर्वाद देणे, हा जो काही मनाचा गुण आहे हा समाज विसरत चाललाय, किंबहुना विसरून गेलाय. आणि ईर्ष्या, द्वेष, मत्सर या सगळ्या गोष्टी विलक्षण वेगानं वाढत आहेत. ज्या पद्धतीने आमची भौतिक प्रगती होत गेलेली आहे त्या वेगानं आमची मानसिक अधोगती होऊ घातलेली आहे का, याचा विचार आम्ही करायला पाहिजे. आणि आमचं मन, आमचे विचार, आमची बुद्धी आम्ही विशाल करत नेली पाहिजे. संकुचिततेतून बाहेर पडलं पाहिजे आणि मग आयुष्याचा आणखीन एक अर्थ नव्याने आम्हाला नक्की कळेल.